मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. साखरे, किसळ, भालकीचा पाडा व इतर 10 गावांतील आदिवासी महिलांचा सौ अश्विनी हरेश खापरे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. सरळगाव जिल्हा परिषद गटाच्या संभाव्य उमेदवार सौ अश्विनी हरेश खापरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सरळगाव गटातील साखरे, किसळ, भालकीचा पाडा, नांदगाव, मानिवली, इंदिरावाडी, नेवाळपाडा, लिहेपाडा, माझगाव, दहिवली, परताले, अस्कोत आणि ब्राह्मणपाडा या 12 गावात हळदी कुंकू आणि साडी वाटप उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी या उपक्रमाला आदिवासी महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. आपण समाजाचं देणं लागतो या उदात्त भावनेतून समाजसेवा करते, ती माझी कर्तव्य भावना आहे आणि सरळगाव गटात राहिलेल्या अनेक विकास कामांना प्राधान्य देणारे, उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार, असे या वेळी सौ अश्विनी हरेश खापरे म्हणाल्या. या कार्यक्रमाला युवा उद्योजक हरेश खापरे, माजी मंत्री कपिल पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष संजय हंडोरे, पत्रकार गोपाळ पवार, दीपक हरड, चंदू हरड तसेच अनेक सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व इतर मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. यावेळी उपस्थित महिलांनी पहिल्यांदाच असा सन्मान मिळाल्याची भावना व्यक्त करत सौ खापरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आमचा लोकप्रतिनिधी असाच पाहिजे असे बोलून सौ अश्विनी हरेश खापरे यांना आपला ज्ञानाधार व्यक्त केला.
साखरे, किसळ, भालकीचा पाडा, नांदगाव, मानिवली, माझगाव अशा बऱ्याच ठिकाणी साड्या वाटप आणि ह्याचा कार्यक्रम, हळदी कुंकूचा कार्यक्रम झालेला आहे.
कसा आहे लोकांचा प्रतिसाद तुम्हाला?
लोकांचा प्रतिसाद तर उत्तमच आहे. लोकांच्या उपस्थितीवरून आणि त्यांच्या ह्याच्यावरून कळतच आहे की ते यांचा पूर्णपणे पाठिंबा आहेच, भाजप पक्षाला पण आणि मला सुद्धा. तर निवडून आल्याच्या नंतर नक्कीच त्यांच्या सगळ्या समस्या सोडवण्याचा मी माझ्या परीने पूर्णपणे प्रयत्न करेन.
आता काही महिलांनी सांगितलं बदल हवा आणि ते ठामपणे म्हणतात बदल हवा, याविषयी काय सांगा?
बदल हवा, त्यांचा काही मागचा काही त्यांचा अनुभव असेल की त्यांना काही एवढा चांगला नसेल, पण मी त्यांना शब्द देते, त्यांना ज्या प्रकारे बदल हवा त्या प्रकारचा बदल करण्याचा मी पदावरती बसल्यावरती नक्कीच प्रयत्न करेन. त्यांनी माझ्याकडे यावं, मला सांगावं त्यांना कशा प्रकारचा बदल हवा, त्यांच्या समस्या माझ्यासमोर मांडाव्यात, त्या समस्या 100% सोडवण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करणार.
अद्याप उमेदवारी तुम्हाला जाहीर झालेली नाही, पण काय वाटतंय तुम्हाला?
अजून उमेदवारी जाहीर व्हायला वेळ आहे तसा, पण माझा भाजप पक्षावरती माजी केंद्रीय मंत्री श्री कपिलजी पाटील साहेब, कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे साहेब आणि माजी उपाध्यक्ष सुभाषदादा पवार यांच्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे की ते मला उमेदवारी जाहीर करतीलच आणि त्यांच्या विश्वासावरती मी पात्र नक्कीच उतरेन.
गटामध्ये जिल्हा परिषदसाठी मी इच्छुक उमेदवार आहे आणि काहीही म्हणजे काहीही तुमची कामं असतील किंवा काही असेल तर ह्या गटाच्या विकासासाठी मी कायम तुमच्या सोबत राहीन. मग ते बचत गट असू दे, मुलांच्या शाळेचा विकास असू दे किंवा काही असू दे, ज्या पक्षाचं आम्ही काम करतो, माझे यजमान श्री हरेश खापरे गेली 10-12 वर्ष बीजेपी पक्षाचं काम करत आहेत. आपलं मुरबाड तालुक्याचं एक भाग्यच म्हणावं लागेल की आपल्या मुरबाड तालुक्याला खूप चांगले नेते लाभलेले आहेत, त्यांनी मुरबाड तालुक्याचा विकास खूप चांगल्या प्रकारे केला आहे आणि ह्यापुढेही करत राहतील. आपले माजी केंद्रीय मंत्री श्री कपिलजी पाटील साहेब, आमदार किसनजी कथोरे साहेब, सुभाषदादा यांनी पूर्ण मुरबाड तालुक्याचा कायापालटच केलेला आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी आमच्या गावचे सरपंच म्हणून 5 वर्ष काम केलेलं आहे, बाजार समितीची संचालक म्हणून काम केलेलं आहे आणि यापुढेही तुम्ही मला निवडून द्या आणि तुमची सेवा करण्याचा मला वेळ द्या, एवढंच मी तुम्हाला विनंती करेन. धन्यवाद.
या ठिकाणी
अशाच प्रकारचा सामाजिक उपक्रमांचा झंझावात या संपूर्ण विभागामध्ये चालू आहे. खरं पाहता त्यांचा परिचय थोडक्यात आंधळे साहेबांनी करून दिला. मी प्रथमतः या ठिकाणी आयोजकांचे आभार मानतो. गोपाळ भाऊ असतील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, किसळ साखरा ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामस्थ. खरं पाहता हरेश भाऊंचा परिचय तुम्हाला थोडक्यात करून देतोय. हरेश भाऊ हे बुरणगावचे सुपुत्र असून त्या गावच्या त्यांच्या मिसेस या सरपंच झाल्या, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक झाल्या. खरं पाहता त्यांची सामाजिक कार्याची घोडदौड पाहता त्या ठिकाणी ते ठाण्यामध्ये वास्तव्यास आहेत. ते 5 स्टार 7 स्टार हॉटेलमध्ये मोठमोठ्या मित्रांना, उद्योगपतींना पार्टी देऊन तिथे त्यांचा वाढदिवस साजरा करू शकले असते. पण त्यांना सामाजिक कार्याची खरं पाहता जाण असते. त्यांना समजतंय की माझी आदिवासी महिला, गरीब शेतकरी, गरीब महिला यांच्यामध्ये जाऊन, यांच्यामध्ये मिळून मिसळून, त्यांच्या विकासामध्ये हातभार लावून, त्यांच्या अडचणी समजून घेऊन या सर्व गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना त्यांची जाण आहे. खरं पाहता ते या ठिकाणी कुठल्या प्रकारचे ठेकेदार होण्यासाठी इथे आलेले नाहीत किंवा त्यांच्या मिसेसची उमेदवारी त्यांनी जाहीर केली नाही स्वतःहून. त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांची चांगल्या प्रकारे कार्याची ओळख आहे. ते या ठिकाणी मी तर तुम्हाला स्वतः शब्द देतो, इथे बऱ्याचशा 8-10 गावच्या महिला उपस्थित आहेत, कार्यकर्ते उपस्थित आहेत. ते इथे कुठल्याही प्रकारची ठेकेदारी, त्यांना 10, 20, 50 लाखाच्या कामाची गरज नाही. ते मोठे उद्योगपती आहेत, मोठमोठ्या बिल्डिंग त्यांच्या ठाण्यामधून भांडूपमध्ये चालू आहे. त्यामुळे तुम्हाला मी माझ्या वतीने शब्द देतो का ते अशा प्रकारची ठेकेदारी करणार नाही. तुम्हाला छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना हातभार लागेल, त्यांना रोजी मिळेल, त्यांना कुठे जी छोटी छोटी कामं घेता येतील, अशा प्रकारचे नेतृत्व त्यांचं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी साथ देऊन अशा हरेश भाऊ खापरे यांच्या सौभाग्यवती अश्विनी ताईंना आपण उमेदवारी मिळाल्यानंतर सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यावे, एवढेच मी दोन शब्द बोलतो आणि या ठिकाणी थांबतो, रजा घेतो.
ठीक आहे. जेव्हा आपली उमेदवारी निवडणूक जाहीर होईल त्यानंतर आपल्याला सर्वांना माहीतच होईल कुठली तारीख आहे. पण ती तारीख माहिती होईल त्यानंतरची गोष्ट आहे. पण आपले उमेदवार अश्विनीताई खापरे असून त्यांना भरघोस मतांनी आपण सर्वांनी निवडून द्यायचं आहे आणि त्यांना जिल्हा परिषद गट सरळगाव येथून ठाणे जिल्ह्याच्या ठिकाणी कसं जाता येईल आपण असं सर्वांनी त्यांना मतदान करून त्यांना निवडून द्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरळगाव गटातील सर्व कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम राबवून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वेगवेगळे उपक्रम राबवले. नेत्र तपासणी शिबिर असेल, आदिवासी महिलांचं हळदी कुंकू असेल, साडी वाटप असेल, असे सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून मेहनत करून खूप चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम राबवलेले आहेत. अजून जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत, कधी पुढील आठवड्यात होण्याची शक्यता आहे. आणि सरळगाव गटामध्ये माझ्या धर्मपत्नी अश्विनी हरेश खापरे या इच्छुक उमेदवार म्हणून आहेत. भारतीय जनता पार्टीचा गेली 15 वर्ष मी काम करतोय, युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून मी काम केलेलं आहे. आणि माझी धर्मपत्नी अश्विनी ही 5 वर्ष भुवनगावची सरपंच होती, 5 वर्ष कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक म्हणून काम केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी बहुतेक काम केलेलं आहे. गावामध्ये महिलां सक्षमीकरण, बाल विकास संगोपन याची वेगवेगळी कामं केलेली आहेत. तर आम्ही कुठलीही ठेकेदारी किंवा कुठल्याही प्रकारचं कामं घेण्यासाठी किंवा कुठल्याही प्रकारचं इथे उमेदवारी मागत नाहीयेत, तर लहान सहान कार्यकर्ते असतील, महिला असतील, आदिवासी महिला असतील, यांचं सक्षमीकरण, बळकटीकरण कसं होईल आणि लोकांना जास्तीत जास्त सुविधा चांगल्या प्रकारे कशा देता येतील यासाठी जिल्हा परिषदमध्ये जाऊन लोकांचे प्रश्न मांडून त्यांना न्याय कसा देता येईल याच्यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब असतील, कार्यसम्राट आमदार कथोरे साहेब असतील, सुभाषदादा पवार यांनी 5 वर्ष मागील जिल्हा परिषदमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे, ते आमचे युवा नेतृत्व सुभाषदादा असतील, या तिघांच्या मार्गदर्शनाने ते आमचा नक्की विचार करून उमेदवारी देतील भारतीय जनता पार्टीकडून आणि त्यांच्या सांगण्यानुसारच आम्ही पुढील वाटचाल करू आणि त्यांचं भारतीय जनता पार्टीचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत जो अजेंडा आहे तो पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि लोकांचं हित कसं होईल आणि लोकांचं न्याय लोकांना कसा देता येईल याचे प्रयत्न करू. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी उपस्थित त्यांचं सुद्धा या ठिकाणी साखरे गावाच्या वतीने स्वागत आहे त्यांचं. श्री तुषार झुंजारराव यांचं या ठिकाणी मंचावर मी मोहन पटेल यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं गुच्छ देऊन स्वागत करायचे. या ठिकाणी एक यशस्वी उद्योजक व्यावसायिक एकनाथ भाऊ घोडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी मी जगन पवार यांना विनंती करतो की
त्यांना लाभ मिळाला नाही अशा महिलांना यापुढे आपण तो लाभ देण्याचा श्रीमती अश्विनीताई खापरे यांच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आपण सर्वांनी सहकार्य करायचंय. अशा व्यक्तिमत्वाला जर आपण निवडून दिलं यापुढे तर कायमच्या तुमची सेवा करत राहतील आणि अनेक योजना ज्या आतापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत त्या योजना आणण्याचा प्रयत्न त्या करत राहतील. ते कोणी स्थानिक ठेकेदार नाहीत, त्यांना इथे कुठे कामं घ्यायचे नाहीत, केवळ तुमच्यासाठी सेवा द्यायचे, तुमच्यासाठी त्यांना काम करायचे, म्हणून त्या ठाण्यावर इथे येतात. आणि आज आपण पाहतो की प्रत्येक आदिवासी वाडी पाड्यावर अशा पद्धतीचा साडी वाटपाचा कार्यक्रम आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी संपन्न होत आहे. केवळ मनामध्ये समाजसेवा आहे हाच भाव ठेवून ते आपल्यामध्ये येत आहेत, आपल्याकडे येत आहेत. आपण त्यांचं स्वागत करावा, आपण पुढे त्यांना संधी द्यावी आणि पुढे जेवढे काही समाजसेवा करायचं त्यासाठी तुम्ही भरभरून त्यांना आशीर्वाद द्यावा, त्यांना मदत करावी, सहकार्य करावे अशी तुम्हाला मी विनंती करतो. यापुढे ज्या छोट्या मोठ्या ज्या कोणत्याही योजना असतील त्या योजनासाठी ते सातत्याने प्रयत्न करत राहतील आणि त्यासाठी तुमचं सहकार्य महत्वाचं आहे, तुमचं योगदान महत्वाचं आहे. तुम्ही जेवढं त्यांना सहकार्य कराल
तेवढं तुम्हाला तुमच्या फायद्याचं ठरणार आहे.
वाढदिवसानिमित्त आदिवासी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व साडी वाटप हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर बघा, सगळ्या महिलांना माझी एकच विनंती असेल, जर आपल्याला बदल घडवायचा असेल तर नक्कीच तुम्ही सगळ्यांनी विचार करा. आपण चेहरा नवा बघा आणि नव्या चेहऱ्याची नवी ताकद बघा. आपल्या समाजामध्ये किती बदल घडतो, किती विकास घडतो, याकडे तुम्ही नक्कीच आपल्या सगळ्यांना पाऊल उचलायचं आहे. आणि सौ अश्विनीताई यांना मी सांगेन, खरोखरच येणारा पुढचा काळ हा तुमच्या आयुष्यासाठी खूप खूप सगळ्यांना या महिलांच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा देते.
साखर रस्ता बनवला मे महिन्यामध्ये मे.
मी सौ सविता एकनाथ पवार, ग्रामपंचायत सदस्य, साखरे धारगाव. आज हळदी कुंकू निमित्त सौ अश्विनीताई हरेश खापरे या आपल्या इथे हळदी कुंकू निमित्त आले आहेत. आणि सगळ्यांना साड्या भेटल्या का? हात वर करा. हा. मग त्यानिमित्त आपल्या इथे आले आहेत. त्या जिल्हा परिषद गट सरळगाव येथून उमेदवार म्हणून उभे आहेत. तरी आपण त्यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावे अशी मी विनंती करते. देणार का? हात वर करा. धन्यवाद. अश्विनी.
मला माहिती आहे तू आहेसच. तू जिकडे आहेस तिकडे विजय आहे ना.